आज आपण करणार आहोत बोट नेकची फुल बोट नेक आहे, हा आहे खाली, पण आपण एकदम फुल गळ्याला चिटकून असा बोट नेक ब्लाऊजची कटिंग करणार आहोत, एकदम स्टेप बाय स्टेप परफेक्ट. आणि तुम्ही जर नवीन असाल तर हा व्हिडिओ तुमच्यासाठी आहे, जेणेकरून आपलं फ्री ब्लाऊज स्पेशल क्लास चालू आहे सर्वांसाठी, जेणेकरून सगळ्यांना जे अर्धवट शिकलेले असते, थोडंसं माहीत नसते, मध्येच क्लास सोडून दिलेला असतो, तर त्यांच्यासाठी हे क्लासेस आहेत, जेणेकरून त्यांना जे सुटलेला क्लास आहे त्यांना तो परत एन्जॉय करता यावं किंवा शिकता यावं, त्यांच्यासाठी हा व्हिडिओ आहे किंवा हा आपला स्पेशल ब्लाऊज क्लासेस आपण सुरू केलेले आहेत. तर सगळ्यांनी हा पाहायचा आहे आणि जास्तीत जास्त शेअर करायचा आहे, जेणेकरून ज्याला म्हणजे गरज आहे त्यांच्यापर्यंत हा व्हिडिओ गेला पाहिजे, त्यांना शिकता आलं पाहिजे. फ्रीमध्ये पैसे एक रुपया न खर्चा करता घरात बसून तुम्हाला शिकायचं आहे परफेक्ट. तर स्टेप बाय स्टेप आपण सांगणार आहोत आणि दिवाळीपर्यंत तुम्हाला तुमचं ब्लाऊज शिवून घालायचं आहे. नेहमी नेहमी मी का आठवण देते दिवाळीची, कारण तुम्हाला दिवाळीसाठी आपल्याला आपण ब्लाऊज शिवून घेत असतो आणि ते पैसे खर्च न करता आपल्याला शिवून घ्यायचे आहेत. आपल्या हाताने आपलं ब्लाऊज शिवून घालायचं आहे, वेगळाच आनंद असतो. आपण आपलं काम जे करतो ते परफेक्ट जर आलं तर त्यामध्ये खूपच आनंद मिळतो. त्यासाठी आपण हा क्लास सुरू केलेला आहे, सर्वांसाठी फ्री आहे, एकदम पाच पैसे न खर्च करता फ्री आहे. घरातून बाहेर न जाता तुम्हाला हा क्लास आता करता येणार आहे. तर बऱ्याच कमेंट्स येतात की आम्ही तुमचा क्लास जॉईन केलेला आहे, नक्कीच त्यांचं स्वागत आहे. तर आपण सुरू करणार आहोत कटिंगला. सर्वप्रथम आपण उंची घेणार आहोत. याच ब्लाऊजवर आपण आठ ब्लाऊज वेगवेगळ्या प्रकारचे शिकवलेले आहे परफेक्ट. फक्त तुम्हाला मापांमध्ये, तुमच्या मापामध्ये, तुमचं जे माप असेल त्या मापामध्ये तुम्हाला बदल करायचा आहे. तर आपण उंची आपली साडे चौदा आहे, आपण ठेवणार आहोत साडे पंधरा इंच. आता आपण याचा शोल्डर, हा बंद गळा आहे, आपण याचा शोल्डर मोजणार आहोत पाठीमागून. कधी पण तुम्हाला ब्लाऊज जर तुमचं बोटनेक असेल तर पाठीमागूनच शोल्डर मोजायचे, समोरून मोजायचं नाही, कारण समोरून आपण खूप समोरचा खड्डा डाऊन केलेला असतो, त्यासाठी तुम्हाला माप कमी येतं. त्यासाठी आपण पाठीमागून हे शोल्डर मोजायचं आहे. आणि आपण हे जे माप आहे, जे आपली ही मार्जिंग आहे, आपण शिलाई करून ठेवलेली जी मार्जिंग आहे तिथपर्यंत पकडायचं आहे. एक पाव इंच आपली जी शिलाई मार्जिंग आपण पकडतो तेवढा तुम्हाला हे शोल्डर सोडून पकडायचं आहे, म्हणजे तुमचं माप परफेक्ट असं कमी वगैरे होणार नाही. तर आपण हा एकदम साडे चौदा आलेला आहे, पण आपण पंधरा ठेवणार आहोत, कारण आपल्याला हे एकदम फुल बोटनेक आहे, गळ्याला एकदम चिटकून आहे, त्यासाठी आपण हे जास्त थोडंसं ठेवणार आहोत. माप एक पाव इंच जास्त आपण माप ठेवणार आहोत. तर आपण साडेसात आणि एक रेष ठेवणार आहोत. साडेसात आपण पहिल्या ब्लाऊजला आपण साडेसात ठेवलेलं होतं, या ब्लाऊजला थोडंसं आपण वाढून घेणार आहोत, कारण हा फुल बोटनेक आहे त्यासाठी. आता आपण मोजणार आहोत मोंढा, मोंढा मोजून घ्यायचा आहे आपल्याला. तर याचा मोंढा आहे साडेपाच इंच आणि आपल्याला अर्धा इंच डाऊन करायचा आणि आपण अर्धा इंच जास्त कट करणार आहोत, कारण हे फुल बोटनेक आहे त्यामुळं. आता आपण घेणार आहोत साडेसहा इंच. साडेसहा आपण घेतलेलं आहे आपलं शोल् म्हणजे मोंढा. आता हे आपण आखून घ्यायचं आहे. आता आपण मोजणार आहोत छाती आणि मी जसे ब्लाऊजचे मापं टाकते तसेच तुमच्या ब्लाऊजचे तुम्हाला तुम्ही मापं मोजू मोजू घ्यायचं आहे आणि कटिंग करून पाहायचं आहे. आणि एखादा जुना कपडा असेल किंवा चांगलं ब्लाऊज पीस म्हणजे कामात नसेल त्या ब्लाऊज पीसवर तुम्हाला शिवायचं आहे तुमचं ब्लाऊज परफेक्ट आणि घालून पाहायचं आहे, तर तुम्हाला कुठं चुकतंय ते तुम्हाला समजणार आहे. आता आपण आपली छाती आहे दहा इंच, छातीचा चौथा भाग काढलेला आहे आणि आपण दीड इंच यामध्ये मार्जिन ठेवणार आहोत, कारण बंद गळ्यासाठी आपल्याला मार्जिन जास्त लागते. तर आपण यामध्ये दीड इंच ठेवलेला आहे आणि हा जो खड्डा आहे तो आपण दीड इंचाचा ठेवलेला आहे. आतापर्यंत आपण एक इंचाचा, जर तुमचा गळा आठ असेल, नऊ असेल, दहा असेल, अकरा असेल तर त्यासाठी आपण एक इंचाचा खड्डा ठेवत होतो, याला मात्र दीड इंचाचा ठेवायचा आहे आणि अर्ध्यातून हे असा आकार देऊन घ्यायचा आहे. परफेक्ट हा झाला बोटनेक ब्लाऊजची परफेक्ट कटिंग. आता आपण आता हे झालं मागचं परफेक्ट झालेलं आहे. याचमध्ये आपण या मापामध्येच आपण समोरचं माप काढत असतो, त्या आपल्याला पेपर लागत नाही किंवा वेळ आपला वाया जात नाही, कारण याच आपण सगळं आखवलेलं असतं, फक्त आपल्याला समोरचा गळा टाकायचा आणि समोरचा आकार द्यायचा आहे. तर आपण आता समोरचा गळा करणार आहोत एकदम कमी, म्हणजेच तीन इंच ठेवणार आहोत समोरचा गळा आणि गळा रुंदी मात्र तुम्हाला जास्त घ्यायची आहे. किती घ्यायची आहे?
साडेपाच इंच गळा रुंदी घेतलेली आहे आपण, साडेपाच एकूण पूर्ण साडेपाच गळा रुंदी घेतलेली आहे आणि आपण हा बॉक्स तयार करायचा आहे. आता हा आपण मागचा आणि पुढचा सेम कट करणार आहोत. मागचा आणि पुढचा बोट नेक हा सेम कट करणार आहोत. त्यासाठी तुम्हाला मागच्याची गरज नाही टाकायची, गळा टाकायची गरज नाही. तर आपल्याला हा आकार या प्रकारे द्यायचा आहे परफेक्ट करून. आणि आता आपल्याला शोल्डर मात्र डाऊन करायचा आहे अर्धा इंच. शोल्डर आपल्याला अर्धा इंच डाऊन करायचा आहे. तर हे आपण अर्धा इंच शोल्डर डाऊन केलेलं आहे परफेक्ट. तर आता आपण कटिंग करणार आहोत. म्हणजे आपल्याला अजून हे इथले माप टाकायचे समोरचं, आणि समोर आपल्याला इथून मात्र इथून आपल्याला पाव इंच करत अर्धा इंच आपल्याला इथं जायचं आहे आतमध्ये, कारण आपल्या ब्लाऊजचा जो समोरचा खड्डा आहे तो आपल्याला आतून घ्यायचा आहे अर्धा इंच करून, कारण आपल्याला इथं आपला चोळ येणार नाही याची आपण काळजी घ्यायची आहे. अर्धा इंच खड्डा आपल्याला समोर करून घ्यायचा आहे परफेक्ट. मागच्यापेक्षा आपण जिथून आपलं हे मोंढ्याचा आकार टाकलेला आहे तिथून आपण हे अर्धा इंच वाढून घेतलेला आहे आतमधून, म्हणजे तुमचा समोरून या साईडला चोळ येणार नाही, ते आपण काळजी घेतलेली आहे. इथं इथं मात्र तुम्हाला लक्षात ठेवायचं आहे अर्धा इंच आपण सोडलेला आहे, अर्धा इंचाचा आपण हे आकार दिलेला आहे, कारण फुल बोटनेक आहे. आणि ज्यावेळेस आपण गळा हा कट करतो त्यावेळेस थोडंसं पसरतं आणि तो कपडा आपला इकडे जमा होतो, तर तो आपण हे कट करून टाकलेला आहे. आता हे झालं परफेक्ट. आता आपण आपली क्रॉसपट्टी अडीच आणि तीन हे लक्षात ठेवायचं सगळ्या मापासाठी, सगळ्या मापासाठी हा फॉर्म्युला आहे, कमी जास्त अजिबात होणार नाही. तर हे लक्षात ठेवायचं आहे तुम्हाला की आपलं हे अडीच आणि तीन आपल्याला व्यवस्थित. आता हे आपले टक्स चारवर घेतलेले आहेत आपण, म्हणजे अंदाज आपला अंदाज आहे तो परफेक्ट आहे. तर हे अंतर पाहू शकता करेक्ट आपलं हे अंतर चारवर आहे. तर चारवर आपण हे टक्स ओढून घेतलेलं आहे आणि हे आपण हे आता आपले हे टक्स आहेत परफेक्ट. आता आपण हे कटिंग करणार आहोत. मागचा भाग कापायचा आहे, पुढचा कापायचा नाही. आणि नेहमी तो आपण जिथं आखून घेतलंय त्याच्या बाहेरूनच आपल्याला कटिंग करायचे आहे.
तर हे आपलं कटिंग झालं, समोरचं आणि मागचं दोन्हीही कटिंग केलेलं आहे. एकाच याच्यावर आपण दोन्ही कटिंग केलेले आहेत आणि आपल्याला फक्त हे पलटून घ्यायचंय, फक्त आपल्याला हे पलटून घ्यायचंय या प्रकारे. पाहू शकता या प्रकारे आपण पलटून घेतलेलं आहे आणि आपण हे याला आखून घ्यायचे, म्हणजे आपण जे पलटलेलं आहे ते आपल्याला करेक्ट माप समजेल यासाठी आपण हे आखून घ्यायचंय. आणि इथं आपल्याला पाव इंच शिलाई काच बटन पट्टी आपण जे वाढून घेतो त्याच्यासाठी आपण सोडलेलं आहे, कारण हा बोट नेक आहे, नाही तर समोरून फिट्ट होऊ शकतो जर तुम्ही काच बटन त्याच्यातच ठेवलं तर. हे मात्र लक्षात ठेवायचं आहे तुम्हाला. आता आपण हे घेतलेलं आहे उमठून. आता पाहू शकता आपण आपले माप कसे आलेले आहेत ते पुन्हा एकदा आपण हे ड्रॉ करते तुमच्या समोर, म्हणजे तुम्हाला लक्षात येईल की आपण हे माप आपले कसे होते. आता इथं आपण काय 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 बदल करायचा आहे ते आपण पाहणार आहोत. आपली इकडं बाही निघते का ते सुद्धा आपण पाहणार आहोत. करेक्ट आपली बाही निघणार आहे कारण आपण अस्तर जास्त घेतलेले आहे. अस्तर मात्र तुमची बारा इंच बाही असेल तर तुम्हाला तर आपलं कपडा आपल्याला या टक्सला कपडा, या टक्सला कपडा आणि या टक्सला कपडा आपण कुठं सोडलेला आहे ते पाहणार आहोत. तर आपण सुरुवात करूया. ही इथं आपण जो आपल्याला टक्स पॉइंट वाढून घ्यायचा आहे तिथं आपण हा कपडा आपण त्याच्यासाठी सोडलेला आहे. हे खूप महत्त्वाचं आहे आणि हे तुम्हाला लक्षात ठेवायचं आहे की हा जो अंतर आहे तो आपण इथं घेणार आहोत. इथं हे अंतर इथं म्हणजे इथं टक्स घेण्यासाठी आपण आहे इथं आपण अर्धा इंच अर्धा ते पाऊण इंच सोडलेला आहे. हा टक्स घेण्यासाठी आपण इथं सोडलेला आहे आणि इथला जो टक्स घेतो ते आपण इथं सोडलेला आहे. म्हणजे आपली जी कटिंग होती मागची त्याच्यापेक्षा आपण हे इथं किती इंच घेतलेला आहे मोजून पाहते तर हे पाऊण इंच आहे. इथं इथं आपण या साईडला पाऊण इंच घेतलेले आहे आणि या साईडला पाऊण इंच घेतलेला आहे. या टक्समुळं या टक्ससाठी आपण इथं सा जागा सोडलेली आहे आणि ह्या टक्ससाठी जागा आपण इथं सोडलेली आहे. तर अशी ही आपली परफेक्ट फिटिंग एकदम डीपमध्ये तुम्हाला समजण्यासाठी परफेक्ट अशी आपण हे केलेली आहे. आणि मागच्या भागापेक्षा समोरचा भाग हा आपल्याला एक इंच जास्त लागतो, ते आपण इथं ठेवणार आहोत. इथं आपल्याला एक इंच वाढून घ्यायचं आहे क्रॉसपट्टीमध्ये. आणि हा क्लास खूप महत्त्वाचा आहे, जेणेकरून इतक्या छोट्या छोट्या गोष्टी तुम्हाला कोणीही सांगत नाही, परफेक्टली तुम्हाला तुमचं आत्मसात करावं लागतं. पण मी इथं तुम्हाला परफेक्ट स्टेप बाय स्टेप एकदम जेणेकरून तुम्हाला पटकन शिकता यावं यासाठी मी ह्या गोष्टी सगळ्या सांगत आहे. आणि जास्तीत जास्त लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायचं आहे चॅनलला. आणि व्हिडिओ कसा वाटला, कमेंट्स मात्र कमी येतात, व्ह्यूज येतात पण कमेंट्स कमी करतात. कारण तुम्हाला काय वाटतं, तुमच्या समस्या ज्या असतील ते तुम्ही नक्की मला सांगायचे आहेत, जेणेकरून तुम्हाला या क्लासचा किती फायदा होत आहे कमेंट्सनुसार कळतं की आपल्याला किती लोकं बघतायत, आपलं चॅनल किती लोकं बघतायत ते आपल्याला कळतं आणि किती यूज येतात का, जेणेकरून आपला हा फ्री क्लास आहे आणि हे सगळ्याला उपयोगी आहे. तर हा एन्जॉय करायचा आहे, जास्तीत जास्त शेअर करायचा आहे, कारण इतक्या महत्त्वाच्या टिप्स मी सांगत असते. आणि म्हणजे कोणतं इथून एवढं इथून एवढं अजिबात नाही, तुमच्या डोक्याला सुद्धा खुराक जास्त देणार नाही. कारण बऱ्याच जणांची कटिंग अर्धा इंच पाव इंच असं करत करत सांगतात, पण मी अजिबात सांगत नाही, डीपली आपली सांगत असते. तर तुम्हाला हा क्लास कसा वाटतो ते तुम्हाला सांगायचं आहे. तर आपण हे समोरचा खड्डा घेतलेला आहे परफेक्ट.
आणि हे आपण काच बटन पट्टी ही साठी आपण पाव इंच इथं मार्जिन सोडलेली आहे, कारण हा बोट नेक आहे. त्यासाठी साधा गोल गळा वगैरे असेल तर चालतो, नाही सोडलं तरी पण, पण हा जो आहे याला आपलं हे अंतर कमी पडतं आणि मागचं असं खेचल्यासारखं होतं, त्याच्यासाठी तुम्हाला हे अंतर घ्यायचं आहे परफेक्ट. आता आपण क्रॉस पट्टी कट करून घेणार आहोत. तर मागच्यापेक्षा आपण मागच्यापेक्षा आपण इथं जास्त सोडलेला आहे हा भाग. तर आता आपण बाहीची कटिंग करूया. बाही रुंदी आपण नऊ इंच ठेवणार आहोत. बाही रुंदी आपल्याला नऊ इंच ठेवायची आहे आणि आपली बाही लांबी आहे बारा इंच, आपण ठेवायचा आहे तेरा इंच ठेवलेले आहे, कारण ज्यांचं ब्लाऊज आहे त्यांची हाईट खूप आहे, त्यासाठी आपण तेरा इंच बाही लांबी ठेवलेली आहे. आणि आपलं उतार मात्र आपण चार इंचाचा दिलेला आहे, कारण आपण नेहमी सांगत असते मी नऊ दहा अकरा बारा जर बाही असेल तर तुम्हाला चार इंचाचा उतार द्यायचा आहे, कारण आपलं हा जो अंतर आहे तो करेक्ट येतो, बाही छान दिसते. तर त्यासाठी तुम्हाला आता आपण दीड इंच आणि इथं आपण इथून आकार देणार आहोत बाहीला. तर पाहू शकता समोरचा आपला दंडघेरा आहे, मोजून घेऊया दंडघेर, कारण तुम्हाला परफेक्टली असं कळलं पाहिजे की बाही तयार झाल्यावर कशी दिसणार आहे. त्यासाठी आपण परफेक्टली दंडघेर टाकायचा आहे. तर हा आहे दंडघेर. आता आपण आकार देऊया. दीड इंच सोडून आपण आकार दिलेला आहे, जेणेकरून आपल्या ब्लाऊजची फिटिंग एकदम सरळ यावी. आता परत एकदा इथे एकदा आपल्याला महत्त्वाची गोष्ट आहे, आता हे आपण सरळ का ठेवलेलं आहे हे तुम्हाला सांगते. ज्यावेळेस आपण बाही फिट करतो, मोंढ्याची जी तुमची बऱ्याच जणांची खालीवर टीप होती, तर ते कारणं असतात, तुम्हाला हे सरळ ठेवावं लागतं. एक ते दीड इंच मार्जिन आपली सरळ ही सरळ इथून ठेवावं लागतं आणि इथून तुम्हाला आकार द्यावा लागतो. म्हणजे ही आपली टीप मात्र मोंढ्यातली एकावर एक येते, हे लक्षात ठेवायचं आहे. आता आपण मोजणार आहोत आपलं मोंढा किती आलेला आहे पाहूया.
तर आपला मोंढा आहे आठ इंच, तर आपली करेक्ट आपण ही आपली टीप मात्र इथून आलेली आहे. आता आपण इथं मोजून घेऊया की आपलं बरोबर आलंय की नाही. तर आपलं हे आपला मोंढा मोजून घेऊया. पाहू शकता तुम्हाला दिसत असेल तर आपला मोंढ्याचा आकार बरोबर इथं आलेला आहे. हे ही मार्जिन आहे मोंढ्याची आणि असे टाईट पकडून धरायचं आहे. करेक्ट आपला मोंढा इथं आलेला आहे. आणि आता आपण ही लाईन ही लाईन आपल्याला या प्रकारे ओढायची आहे अशी. तर तुमच्या ब्लाऊजची बाहीची या प्रकारे तुम्हाला कटिंग करायची आहे परफेक्ट. आणि एकदाच पाहून अजिबात समजत नाही तर तुम्हाला डबल डबल फिटिंगचे व्हिडिओ, कटिंगचे व्हिडिओ पाहायचे आहेत, जेणेकरून तुमच्या लक्षात पटकन बसेल. कारण तुम्हाला कटिंग करताना मात्र असं डीपली नुसतं व्हिडिओ पाहिला समोरून गेला असं नाही, तर तुम्हाला ॲक्च्युली काम करायचं आहे तरच येतं. पेपर कटिंग ज्यावेळेस आपण करतो त्यावेळेस आपण कटिंगचे व्हिडिओ सुरू करायचा आणि जसं जसं केलेलं आहे तसं तसं तुम्हाला करायचं आहे परफेक्ट. नक्कीच तुम्हाला दिवाळीपर्यंत ब्लाऊज शिवता येईल तुमचं ब्लाऊज. आणि जर खूपच असं टॅलेंट असेल किंवा मला शिकायचंच आहे तर तुम्ही गिऱ्हाईकचे सुद्धा ब्लाऊज दिवाळीपर्यंत शिकू शकता, ही माझी गॅरंटी आहे किंवा खात्री आहे. तर नक्कीच हा व्हिडिओ तुम्हाला एन्जॉय करायचा आहे आणि व्हिडिओ कसा वाटला ते तुम्हाला परफेक्ट असं सांगायचं आहे की व्हिडिओ आवडला किंवा माहिती समजत नाही तर प्रयत्न नक्कीच करेल. अजून काय काय माझ्याकडनं राहतंय सांगण्याचं. तर अशी झाली आपली ही कटिंग. आणि आता आपण ब्लाऊजवर कशी टाकायची ते पाहूया. व्हिडिओ मोठा झाला तरी चालेल, पण तुम्ही परफेक्टली शिका, म्हणजे तुमचं माझा जो वेळ आहे तो सत्कारमी लागेल. तर तुम्ही शिकत चला, सांगत चला, कमेंट्स करत चला, जेणेकरून तुमचा फायदा होणार आहे. जास्तीत जास्त माझं काम होतंय, कारण माझ्या कामातच मी तुम्हाला सांगत आहे. मी असं वेगळं काही थोडासा वेळ एडिटिंगला जातो माझा, पण माझी कटिंग करत करतच मी तुम्हाला सांगत असते. पण याचा फायदा तुम्हाला नक्कीच होणार आहे. तर तुम्ही घ्यायचा आहे आणि तुमचं ब्लाऊज तुम्ही शिवायचं आहे आणि शिकायचं आहे. तर या प्रकारे आपण मागचा भाग टाकायचा आहे.
आता आपण पाहूया आपलं ब्लाऊज बसतं आहे की नाही. तरी पण आपल्याला बसवाच लागत लागणार आहे, कारण आपण अस्तर कट केले, अगोदर अस्तर कट केले. पाहूया बसतंय का. जॉईंट देऊ देऊ बसवा लागणार आहे, कारण बाही इथं झाली परफेक्ट. या प्रकारे आपल्याला आता आपण ही साईड त्या साईडला टाकू, म्हणजे आपली जी क्रॉस पट्टी आहे ती जास्त निघेल मोठी अंतर, तर असं पाहून टाकावं लागतं आपलं काय काय कुठं निघल. लगेच कटिंग करायचं नाही तर आपलं ब्लाऊज, आपला कपडा, आपल्याला कपडा लागणारा कपडा आहे. आता आपल्याला इथं जॉईंट येणार आहे, हा बाहीला हा जॉईंट देणार आहोत आपण, आणि हे आपण एकावर करून घेऊया परफेक्ट. आजकाल ब्लाऊज पीस पण खूप कमी येतात, सुळसुळे येतात, शिवणाऱ्याला खूप त्रास होतो. आता आपण एवढं कट करून टाकणार आहोत क्रॉस पट्टी, कारण आपल्याला टक्स घेतल्यावर ते लागणार नाही, त्यासाठी आपण पाहू शकता या प्रकारे. जर आपल्याला कमी पडलं तर इकडून हा आपल्याला ब्लाऊजला लागणार आहे कपडा बाहीसाठी, तर आपण ही ही पट्टी इथं ही वापरू शकतो. तर आता आपण करणार आहोत कटिंग. आणि आपल्याला कपडा बचत कसा करता येईल ते पण आपण पाहायचं आहे, जेणेकरून आपल्याला कपड्यानंतर कमी पडणार नाही याची आपण काळजी घ्यायची आहे.
आणि आपण हे गळे वगैरे तर पलटूनच घेणार आहोत, कारण आपल्याला पायपिंगची गरज पडणार नाही किंवा कपड्याची बाकी एक्स्ट्रा फक्त आपल्याला बाहीसाठीच जॉईंटला आपल्याला कपडा काच बटन पट्टी. तर आजची आपली आजची कटिंग होती. नक्कीच आवडला असेल तर लाईक शेअर करायचं आहे, जेणेकरून सगळ्यां तुम्हाला सबस्क्राईब केल्यामुळं तो हे व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचणार आहेत. जास्तीत जास्त लाईक शेअर सबस्क्राईब.